नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे निरूपा आता मीराला म्हणू लागते, ए फुलवाली, अगं तुला तुझ्या त्या पनोती नवऱ्याचा भूतकाळ जाणून घ्यायचा होता ना, मग थांब मी सांगते तुला. त्यावर ओरडतच सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं जुन्या गोष्टी उकरून काढायची काय गरज आहे, काय बी सांगायचं नाही निरूपा. त्यावर निरूपा हसतच म्हणू लागते, असं कसं हो? अहो तुमच्या लाडक्या सुनेला तुमच्या त्या लाडक्या पोराचे प्रताप ऐकायचेत ना, मग सांगू द्या की मला. आता निरूपाने सत्यजितचा भूतकाळ सांगायला सुरुवात केली असते. आता सत्यजित, पंकज आणि रवी तिघेही लहानपणी खेळत असतानाच आता सत्या लगेच गाडी चालवायला गाडीत बसतो. आता सत्याबरोबर रवीही बसलेला असतो. त्याच वेळेस निरूपा सांगू लागते, तुझा तो पनोती नवरा गाडी चालवायला बसला तर बसला, रवीलाही सोबत घेऊन बसला. माझा पंकज जीव तोडून ओरडून सांगत होता, अरे सत्या तुला गाडी येत नाही, गाडी चालू नकोस, आपण दुसरा खेळ खेळूया. त्यावर सत्या म्हणाला, ए मी मोठा आहे, मला सगळं काही जमतंय आणि आज मी गाडी चालवणारच. असे म्हणून सत्याने आता गाडी चालू केलेली असते. जसा सत्या गाडी चालू करून पुढे गेला तसाच एका पोराच्या अंगावर जाऊन धडकला आणि मग तो पोरगा ढगात गेला. असं केलंय तुझ्या नवऱ्याने, एका लहान पोराचा जीव घेतलाय. असं निरूपाने सगळं काही सांगताच मीराला धक्का बसतो. मीराच्या डोळ्यातनं पाणी येतं. काय असं कसं होऊ शकतं? नाही नाही नाही, हे शक्यच नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे तुला काय वाटतं मी खोटं बोलते? अगं खोटं नाही, खरं आहे. त्यानंतर तुझा तो सत्या जेलमध्ये गेला. जेव्हा पोलीस घरी आले ना तेव्हा तो म्हणत होता, मी काही केलेलं नाही आहे, मी काही केलेलं नाही आहे. पण माझा रवी, पंकज दोघेही खूप घाबरलेले होते. त्या दोघांनीही निरूपाला मिठी मारलेली असते. आता मात्र पोलीस आपल्या घरी आलेले बघता सत्यजित मात्र खूप रडत असतो. तेव्हा आता सुधाकर भाऊ सत्यजित, पंकज आणि रवीवरती ओरडत असतात, काय गरज होती गाडी चालवायची, दुसरे खेळ नव्हते का तुम्हाला खेळायला? अरे काय करून बसलात तुम्ही? त्यावर लगेच पंकज म्हणतो, आम्ही काहीच नाही केलं, जे काय केलं आहे ते सत्याने केलं आहे. आता मात्र सत्या खूप घाबरलेला असतो. तेवढ्यात लगेच पोलीस म्हणू लागतात, चल रे तुला आम्हाला घेऊन जायचं आहे, तू एका पोराचा खून केलाय, मारलाय त्याला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, साहेब मला सोडा, बाबा मी काय नाही केलंय, मला नाही जायचंय. तर सुधाकर भाऊही पोलिसांना सांगत असतात, अहो लहान आहे हो माझा पोरगा, नका घेऊन जाऊ, त्याच्याकडनं चुकून झालं असेल, हे बघा त्याने काय बी नाही केले, तो सांगतोय ना. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही, जे काय केलंय ना ते या पनोती पोरानेच केले, त्यामुळे याला घेऊन जा आणि तिकडे जेलमध्ये टाका. आता पोलीस इकडे सत्यजितला ओढतच बाहेर घेऊन आलेले असतात. आता सोसायटीतील आजूबाजूची सगळी माणसं जमलेली असतात. त्याच वेळेस आता लगेच ज्या मुलाचा गाडीखाली मृत्यू झालेला असतो. त्याची आई धावतच येते आणि जोरजोरात सत्याला मारू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो काय करताय बाई तुम्ही, अहो माझा मुलगा लहान आहे, अहो लागेल त्याला, मारू नका. तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, हा मुलगा तुमचा लहान आहे, मग गाडी चालवत होता तेव्हा अक्कल नव्हती का याला? अरे तुमच्या या पोरामुळे माझ्या लहान पोराचा जीव गेलाय, त्याचं काय करू मी? हा पनोती आहे पनोती, याचं कधीही चांगलं होणार नाही, माझा शाप आहे, हा कधीही चांगला जगू शकत नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, असं नका बोलू काकू प्लीज, माझा मुलगा आहे, लहान आहे होतो. त्यावर लगेच पोलीस म्हणू लागतात, हे बघा तुम्ही शांत व्हा, आता आम्ही त्याला शिक्षा करणार आहोत. त्यावर ती बाई म्हणू लागते, चांगली शिक्षा करा, फासावर लटका, याला सोडला कामा नाही, कसा आहे पोरगा हा, तुम्हाला काही संस्कार लावता नाही आले का? त्यावर निरूपा म्हणू लागते, अहो तो जन्मल्यापासूनच पनोती पनोती, जा एकदाच जेलमध्ये घेऊन आणि द्या त्याला शिक्षा. त्यावर लगेच ती बाई म्हणू लागते, मग असा पनोती पोरगा झाल्यानंतर लगेच मारून टाकायचं ना, जर तो आज जिवंतच नसता तर माझा पोरगा वाचला असता ना, असे म्हणून ती बाई रडत असते. आता मात्र निरूपा सत्यजितला पोलीस घेऊन जाताच खूपच खुश झालेली असते. त्यावर लगेच निरूपा मीराला म्हणू लागते, ऐकला ऐकला तुझ्या सत्यजितचा भूतकाळ, वाटतंय ना तुझ्या नवऱ्याने एकाचा मर्डर केलाय म्हणून, आणि आताही तेच केलंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, तुम्ही हे जे काय सांगताय ते मला खरं पटतच नाही आहे, हे असं करू शकत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, तुझा माझ्यावर विश्वास नसेल मग तुझ्या या बाबांना विचार नेमकं काय घडलं होतं ते, विचार विचार. आता सुधाकर भाऊही खाली मान घालून उभे असतात, ते एक शब्दही बोलत नाही. आता लगेच निरूपा म्हणू लागते, समजलं तुला तुझं उत्तर का? अजूनही तुला विश्वास पटत नाहीये? मग एक काम कर, तुझ्या त्या पनोती नवऱ्याकडे जा आणि त्याला विचार, मग तो नक्की खरं खरं सांगेल हा. आणि हे बघ, मी जे काय सांगितलंय ते खोटं नाही. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही नाही, तुम्ही किती बी काय बी म्हणा, माझा विश्वास नाही. अहो दुसऱ्यांना साधी जखम जरी झाली तरी इकडे यांच्या पोटात तुटतं, यांच्या डोळ्यात पाणी येतं, हे दुसऱ्यांसाठी नेहमी धडपड करत असतात आणि हे एखाद्याचा जीव घेऊ शकतात. नाही नाही नाही, हे सगळं खोटं आहे, मला यावर विश्वासच नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बाई अगं डोळे उघडून बघ, तुझी एका खुन्याशी गाठ पडली, खुन्याशी. त्यामुळे एक काम कर, त्याला जेलमधनं सोडवणं बंद कर, सडू दे त्याला तिकडे जेलमध्ये, आणि तूही जा इकडनं, निघ तुझ्या माहेरी, आमच्या घरात नको येऊ. उगाच कशाला आमच्या घराला आणखीन डबल पनोती लावून घ्यायची, एक पनोती तर गेली या घरातनं, मग आता दुसरी पनोतीही जाऊ दे. त्यामुळे ना तो सत्या काय जेलमधनं बाहेर येणार नाही आणि त्याला सोडवण्याचा प्रयत्नही करू नको. त्यावेळेस जरी सुटला होता ना, पण यावेळेस आता तो सुटणार नाही आहे, त्यामुळे तूही जा तुझ्या माहेरी. कसं आहे ना, तिकडे राहायचं, मस्त फुलांचा बिझनेस करायचा. तिकडे तुझी ती कर्मदरिद्री आई, तिचाही नवरा गेला, तुमचे नशीबच खराब. आता तिचाही नवरा गेलेला, तुझाही नवरा गेलाच म्हणून समज. आता दोघी मस्त आपल्या नवऱ्यांच्या गप्पा मारा आणि तिकडे मस्त फुलांचा बिझनेस करा, म्हणजे कसं दोघेही सुखात राहतील, हो की नाही? जा मीरा, तू तिकडे जा. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही, मी कुठे बी जाणार नाही, मी माझ्या घरात इथेच राहणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए तुला काय वाटलं मी तुला घरात घेणार आहे? अगं तिकडे जाऊन फुलांचा बिझनेस कर, म्हणजे इकडे गाड्या पुसून आमची चव तरी जाणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुझा तो पनोती नवरा आता जेलमधनं सुटून येणार नाही, त्यामुळे इकडे तुझा राहून काही फायदाच नाही. जा, आमच्या घराची पनोती तरी जाईल, निघ इकडनं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, मी माझं हे घर सोडून कुठेही जाणार नाही म्हणजे नाही, मी इकडेच थांबणार आणि लवकरात लवकर माझ्या नवऱ्यालाही मी इकडेच घेऊन येणार आहे. तेव्हा लगेच आता निरूपा हसतच म्हणू लागते, अरे बापरे, तुझ्या नवऱ्यालाही सोडवणार तू? कसा काय येणार तो बाहेर? जेल तोडून येतो की काय? का आत्मा बनून बाहेर येणार आहे? अगे फुलवाली, अगे स्वप्न बघणं बंद कर गं, तुझा तो पनोती नवरा सुटू शकत नाही, त्यामुळे ना जा, विषय सोडून दे, निघ इकडनं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, मीही इकडनं कुठे जाणार नाही आणि माझा नवरा लवकरात लवकर या घरात येणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, एवढा कॉन्फिडन्स, मग चालेल, ठीक आहे, मग तू जर तुझ्या नवऱ्याला घेऊन आली ना घरी तर मी माझं तोंड काळं करून फिरेल. नीट लक्षात ठेव, माझे शब्द लक्षात ठेव, फक्त तुझ्या नवऱ्याला सोडून आण तू, मग माझ्या तोंडाला काळं फासून सगळीकडे फिरेल मी. आता मात्र लगेच निरूपा सुधाकर भाऊंच्या हातनं आपला मोबाईल हिसकावते आणि तिकडनं निघून जाते. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, सासूबाई तुम्ही मला हे जे काही सांगितलंय त्यावर माझा विश्वास बसत नाही. नक्की त्यावेळेसही यांना कोणीतरी फसवलं असणार आहे, नक्की यांना काहीतरी खोट्या जाळ्यात अडकवलं गेलंय. पण सासूबाई मला माहिती आहे ना, अहो वैऱ्यांनाही माझा नवरा मारत नाही, अहो दुसऱ्यांसाठी त्यांचा तिळतिळ जीव तुटतो. त्यामुळे मी लवकरात लवकर यांचा भूतकाळ शोधून काढणार. आधी मी यांना जेलमधनं बाहेर काढणार आणि मग आम्ही दोघे मिळून या सगळ्याचा छडा लावणार आणि हे कसे निर्दोष आहे हे सगळ्यांसमोर सिद्ध करून दाखवणार. त्यासाठी मला सगळ्यात आधी यांना जेलमधनं बाहेर काढावं लागेल. तुम्ही किती बी काय बी म्हणा सासूबाई, पण मला तुमच्यावरती विश्वास नाही, कारण माझा नवऱ्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. असे म्हणून आता मीरा रूममध्ये निघून जाते. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये सत्या आता स्वतःशीच बडबड करत असतो आणि म्हणत असतो, कोण माझ्यावर विश्वास ठेवणार? नाही नाही नाही, कोणी बी माझ्यावर विश्वास ठेवूच शकत नाही, कारण आधी स्वतः मी इकडे सिरेंडर झालो आणि नंतर मी सगळे गुन्हे कबूल केले. मी हा माणसाचा मृत्यू माझ्यामुळे झाला आहे, मीच गाडीचा ॲक्सिडेंट केला, हे सगळं मी स्वतः कबूल केलं आहे. आणि आता मी काय म्हणतोय, मी काहीच केलं नाही, मला कोणीतरी फसवलं आहे, कोण विश्वास ठेवेल माझ्यावरती? नाही नाही नाही, अवघड वाटतंय, माझ्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही, कसं होणार आहे माझं? असा विचार करत आता सत्या बसलेला असतानाच आता हवालदार वाघमारे आणि पाटील तिकडे येतात. तेव्हा लगेच हवालदार वाघमारे म्हणू लागतो, ए मर्डरर, काय करतोय, कसला विचार करतोय? सत्या मात्र गुपचूप शांतपणे बसलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावर लगेच हवालदार पाटील म्हणू लागतो, अरे बघ बघ, अरे बघ कसा बघतोय तो. तेवढ्यात आता एक मच्छर येतो आणि सत्याच्या हाताला डसतो. आता सत्या लगेच दुसऱ्या हाताने त्याला आता बाजूला करू लागतो. त्यावर लगेच हवालदार वाघमारे म्हणू लागतो, काय रे, अरे डास डसतो की काय तुला? अरे मग ढकलतोय कशाला, दे की चिरडून मारून टाक त्याला. जसं तू त्या गाडीखाली त्या माणसाला मारलं ना तसं मारून टाक. त्यावर लगेच सत्या मात्र आता हवालदार वाघमारेकडे रागानेच बघू लागतो. त्यावर लगेच हवालदार पाटील म्हणू लागतो, अरे लहानपणापासून माणसं मारायची सवय याला, डास काय चीज याच्यासाठी, असा चिरडून टाकेल तो, टाक टाक मारून टाक. आता मात्र सत्याला खूपच राग येतो, कारण लहानपणी सत्या या सगळ्यात फसला गेलेला असतो. तेव्हा लगेच आता सत्या हवालदारांकडे रागाने बघत असतानाच हवालदार वाघमारे म्हणू लागते, नजर खाली ठेवा, माझ्याकडे बघायचं नाही, नजर खाली कर. पण मात्र सत्या कुणाचं बी काही बी ऐकत नाही. तेव्हा लगेच हवालदार वाघमारे आणि पाटील पटकन सत्याजवळ आतमध्ये येतात आणि म्हणू लागते, कसला माज रे तुला, तू एक मर्डरर आहे, त्यामुळे नजर खाली ठेवायची, आमच्याकडे नजर वर करून बघायची हिंमत कशी होती रे तुझी? सत्या मात्र तरीही आपली नजर काही खाली घेत नाही. तर आता सत्याला लहानपणीचे काही क्षण आठवतात. जेव्हा पोलीस स्टेशनमधनं सुटून सत्या घरी आलेला असतो तेव्हा आजूबाजूचे सगळे मुलं खेळण्यासाठी जमलेले असतात. त्यावर लगेच पंकज लागतो, हे तुम्हाला माहिती आहे याने ना एका माणसाला म्हणजे एका पोराला मारलंय गाडीखाली चिरडून. आता आजूबाजूची मुलं विचारू लागतात, अरे कसं मारलं रे तू त्याला, आम्हाला तरी सांग ना, सांग ना लवकर, कसं मारलं तू, काय केलं होतं? सत्य मात्र गुपचूप बसलेला असतो. त्याच वेळेस इकडे हवालदार वाघमारे आणि पाटील म्हणू लागतात, ए अरे बोल ना, कसा चिरडतो तू माणसं, सांग लवकर सांग. त्यावर लगेच आता सत्या जोरात ओरडतो आणि मला लागतो, मी काय बी केलं नाही. आणि लहानपणी सत्या तेच मुलांना सांगत असतो, मी काय बी केलं नाही. त्यावर लगेच ते मुलं म्हणू लागतात, तू काय बी केलं नाही, मग कोणी मारलं त्या मुलाला, सांग ना. त्यावर लगेच सत्याच्या तोंडून शब्द येतो पंकज. तो लगेच आपले शब्द थांबवतो. त्यावर लगेच ती लहान मुले म्हणू लागतात, प प काय म्हणत होता, सांग ना पटकन. तेव्हा लगेच सत्या मात्र आता गुपचूप बसून पंकजचा हा सगळा आळ आपल्या स्वतःवर घेऊन या सगळ्यात अडकलेला असतो. तर इकडे आता हवालदार वाघमारे म्हणू लागतात, ए अरे बोल ना, तू काय बी केलं नाही, आधी तर गुन्हे कबूल करून इकडे बसला ना, मग आता तू इकडनं सुटणार नाही, इथे जेलमध्ये सडणार नाही आणि आम्ही असा बंदोबस्त करणार आहे ना, तुला इकडनं सुटूच देणार नाही. तेव्हा सत्याला मात्र खूपच राग येतो. त्यावर लगेच आता सत्या मात्र अशी आपली मूठ दाबून धरतो. तेव्हा हवालदार वाघमारे म्हणू लागतो, राग येतो, राग येतो तुला खूप, काय करणार आहे, खून ये तू एक मर्डरर. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, सांगितलं ना मी काय बी केलं नाही म्हणजे नाही. आता हवालदार वाघमारे म्हणू लागतात, ए आता तू किती बी काय बी म्हण, तू इकडनं बाहेर निघू शकत नाही, कोणीही तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही, चल रे पाटील, असे म्हणून दोघेही तिकडनं निघून जातात. तर त्यानंतर इकडे मीरा आता आपल्या रूममध्ये आलेली असते. आता रूममध्ये येताच मीराला सारखं सारखं निरूपाचं बोलणं आठवत असतं. अगं तुझा नवरा म्हणजे या घराला लागलेला एक कलंक, एक कलंक पनोती आहे. कसं त्याने लहान एका मुलाचा जीव घेतला हे सगळं कसं निरूपाने सांगितलेलं असतं हे मीराला आठवतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही, हे सगळं चुकीचं आहे. माझा यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. हे असं काय बी करू शकत नाही. त्यामुळे मला लवकरात लवकर यांना जेलमधनं बाहेर काढायचं आहे असा विचार आता मीरा करत असतानाच लगेच मीराला वकील साहेबांचा फोन येतो. मीरा आता पटकन फोन उचलते. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, हे बघ मीरा मॅडम, मी सत्यजितला बेल मिळवून देण्यासाठी प्रोसिजर सुरू केली. आता प्रोसिजर पूर्ण होत आली, पण उद्या आपल्याला सत्यजितला सोडवण्यासाठी 25,000 रुपये लागतील तरच सत्यजित उद्या सुटू शकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का वकील साहेब, मग तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर पैसे जमा करते. त्यावर वकील साहेब म्हणू लागतात, हे बघ मीरा, तुला उद्याच्या उद्या पैसे घेऊन यायचे. आपल्याकडे उद्या 4 वाजेपर्यंतच वेळ आहे, नंतर 4 दिवस सुट्टी आहे आणि मग सुट्ट्या म्हटल्यानंतर कोर्ट बंद राहणार आणि मग अशाने आठवडा जाईल, तोपर्यंत सत्यजितला जेलमध्येच राहावं लागेल. त्यापेक्षा उद्या 4पर्यंत आपल्याकडे वेळ आहे, तर उद्या आपण सत्यजितला बेल मिळवून देऊ शकतो. त्यामुळे मीरा प्लीज तू काहीतरी कर आणि पैशांचा बंदोबस्त कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल साहेब, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही तुमची प्रोसिजर चालू करा, मी पैसे घेऊन येतेच उद्या. असे म्हणून आता मीराने फोन ठेवलेला असतो. मीराला मात्र खूपच टेन्शन येतं. अरे बापरे, 25,000 रुपये, एवढे पैसे कुठनं आणू? पण काय बी करून मला यांना सोडवायचं आहे, पण एका दिवसात मी एवढे पैसे कसे जमा करू? मीरा आता लगेच आपले तिथे ड्रावरमध्ये काही पैसे ठेवलेले असतात, ते पैसे बघते, पर्समध्ये काही पैसे असतात आणि तिने कालच्या ऑर्डरीचे पैसे कपाटात ठेवलेले असतात. आता सगळे मिळून आता 5,500 रुपये झालेले असतात. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही, पण ऑर्डरचे मी ही आईचे पैसे वापरते खरे, पण मला तिला विचारावं लागेल. असे म्हणून मीरा पटकन आपल्या आईला कॉल करते आणि आपल्या आईला सांगू लागते, आई अगं काल जे फुलांच्या ऑर्डरचे पैसे आलेत ना ते मी वापरू का गं? मला जरा पैशांची गरज आहे यांना सोडवण्यासाठी, त्यामुळे मी वापरले तर चालतील ना? त्यावर मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा ते पैसे तुझेच आहे, अगं त्यात विचारायचं काय, हवं तेव्हा तू तुझे पैसे वापरू शकते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, thank you खरंच आई. तेव्हा तिची आई म्हणू लागते, मीरा अगं एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या ना एक मोठं डेकोरेशनचं काम आलं आहे आणि मी तुझा नंबर दिला आहे त्यांना, त्यामुळे उद्या तू ते डेकोरेशनचं काम घे आणि ते पूर्ण झालं की तुला खूप पैसे मिळतील, म्हणजे सत्यजितला तू लवकरात लवकर सोडवशील. त्यावर मीरा म्हणू लागते, ठीक आहे आई चालेल. असे म्हणून आता मीरा पटकन फोन ठेवते. त्याच वेळेस इकडे पंकज निरूपाला म्हणत असतो, मम्मा हा पनोती सुटून घरी तर येणार नाही ना? तेव्हा लगेच निरूपा हसतच म्हणू लागते, ए पंकज, अरे डोक्यावर पडलाय का तू? कसा काय येईल तो पनोती घरी? नाही येऊ शकत तो. त्यावर पंकज म्हणतो, अगं मम्मा मला असं ऐकायला आलं की ही मीरा अगं त्या सत्यजितला बेल मिळवून देणार आहे म्हणे, त्यासाठी तिची खूप धडपड चालली या. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे करू दे की त्या फुलवाली जेवढी धडपड करायची ना तेवढी करू दे, तिच्याच्याने काही तिचा नवरा सुटून बाहेर येणार नाही. आणि बघ पंकज, तो पनोती कधीही सुटणार नाही, कारण हिच्याकडे एवढे पैसे कुठे बेल मिळून द्यायला. असे म्हणत आता दोघेही हसत असतात. त्याच वेळेस इकडे मीरा आता रूममध्ये म्हणू लागते, काय करू मी आता, अजून एवढे पैसे कुठनं आणू? आता आईने हे ऑर्डरचं काम दिलं आहे मोठं, त्याचे जवळजवळ 10,000 रुपये येतील, पण कसे बाकीचे कसे जमू मी? आता ते 10 हे 5 15,500, मला अजून 10,000 लागतील, मग मी काय करू, कुठनं आणू एवढे पैसे? असा विचार करत असतानाच आता मीराला लगेच आपल्या दादांचे काही क्षण आठवतात. मीरा पटकन आता कपाटाचा दरवाजा उघडते आणि त्यात आता तिच्या दादांनी तिला एक गिफ्ट दिलेलं असतं, सोन्याचे कानातले, छोटेसेच असतात, पण तिच्या दादांनी अगदी त्यांच्या कष्टाच्या पैशातनं 50-50 रुपये साठवून तिच्यासाठी हे सोन्याचे दागिने बनवलेले असतात. तेव्हा लगेच मीरा आता ते कानातलं हातात घेते आणि मग लागते, दादा अहो आज तुम्ही जरी इकडे नसले ना तरी प्रत्येक संकटाच्या वेळी तुम्ही माझी मदत करता, अगदी तुम्ही माझ्यासोबत असल्यासारखं वाटतं. बघा ना दादा, तुम्ही मला एवढं प्रेमाने तुमच्या कष्टाने कमवलेल्या पैशातनं हे छोटंसं कानातलं दिलं होतं सोन्याचं, पण तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं ही तुझ्या आयुष्यातली जुनी आठवण म्हणून कायम तुझ्याजवळ ठेव, पण ही आठवण तुला जेव्हा गरज लागेल ना तेव्हा तुला पुंजी म्हणून तुझी मदत करेल. आता लगेच मीरा म्हणू लागते, दादा अहो तुम्ही अगदी बरोबर बोलताय, तुम्ही म्हटला ना तुला ही तुझी आठवण कायम मदत करेल, तशी आज ही आठवण मला यांना सोडवण्यासाठी नक्कीच पैशांची मदत करेल. दादा तुमचं हे कानातलं मी मोडते हो, पण काय करणार आहे, मला यांना सोडवण्यासाठी पैशांची खूप गरज आहे, पण जरी हे कानातलं माझ्याजवळ नसेल ना दादा, तरी तुमची आठवण, तुमचे ते घालवलेले क्षण मी कधीही विसरू शकत नाही, तुम्ही दिलेले संस्कार ते मी कधीही विसरणार नाही दादा. असे म्हणून आता मीरा लगेच ते कानातलं आपल्या डोळ्यावरती लावते आणि रडत असते. त्याच वेळेस आता मीराच्या रूमच्या दरवाजाबाहेर देविका आलेली असते. देविकाने आता मीराचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा देविका म्हणू लागते, अच्छा म्हणजे हे कानातले वगैरे मोडून या सत्याला सोडवण्यासाठी पैसे जमवाजमवी चालू आहे तर, नाही नाही नाही, हा सगळा निरोप मला आईपर्यंत पोचवावाच लागेल. आता मीराने लगेच ते कानातले वगैरे मोडण्यासाठी बाहेर निघालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा पैशांची व्यवस्था करण्यासाठी बाहेर निघालेली असतानाच निरूपा तिला अडवते आणि मला ते फुलवाली तू बाहेर जाताना कुठे चालली, काय करते, ही सगळी माहिती आम्हाला पाहिजे. हे बघ बाहेर जाऊन हे गाड्या पुसण्याची वगैरे कामं करते ना, त्यामुळे आमची चव जाते, लवकरात सांग कुठे चालली तू. आता मीराच्या हातात ती कानातल्याची डब्बी असते. तेव्हा लगेच मीरा पटकन ती डब्बी आपल्या हातात अशी घट्ट मुठीत आवळून धरते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, फुलवाली सांगितलं ना तू कुठे जाते काय करते आम्हाला समजायला पाहिजे, बघू दे हातात काय. असे म्हणून आता निरूपा लगेच मीराच्या हातनं ते कानातलं हिसकावून घेते आणि म्हणू लागते, रे बापरे, छोटंसं सोन्याचं कानातलं आहे, पण आता हे तुला मिळणार नाही. कसं आहे ना, तुझ्या घरातला खर्चाचा वाटा तू दिलाच नाही, त्यामुळे त्या बदलीत ना हे कानातलं मी माझ्याजवळ ठेवते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई असं नका करू, अहो यांना सोडवण्यासाठी मी पैशांची व्यवस्था करते हो, हे कानातलं मोडून मला पैसे जमवा जमाव करायची सासूबाई, असं नका करू. आता मात्र निरूपा म्हणू लागते, नाही अजिबात मी तुला इकडनं कुठेही जाऊ देणार नाही आणि हे कानातलं मिळणार बी नाही. आता मीरा आपल्या रूममध्ये जाते आणि आता मीराने एक फोन केलेला असतो. आता फोन करताच आता मीरा लगेच म्हणू लागते, आता उद्या सकाळी बघते सासूबाई मी तुमच्याकडे, आधी मला तुमचं डोकं ठिकाण्यावर आणावं लागेल आणि मगच या घरातनं पाऊल बाहेर टाकताच मला यांना सोडवावं लागेल. आता मात्र निरूपाला वटणीवर आणण्यासाठी मीराने नेमकं घरी कुणाला बोलावलं आणि काय प्लॅन केला हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.